आपुल्या याचका पुरे धनी, आपुल्या याचका पुरे धनी, आपुल्या याचका पुरे धनी, आपुल्या याचका पुरे धनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी. आपुले याचे आपुले याचका पुरे धनी, आपुले याचका पुरे धनी, आपुले याचका पुरे धनी, देवा देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी, देवा बैसले सिंहासनी.
देव बसले सिंहासनी, आपुल्या याच्या करी पुरे धने. आज देव सिंहासनावर बसले. का बसले लक्षात घ्या. सिंहासन म्हणजे काय? सिंहासन म्हणजे काय? हा हा कारण का सिंहासन म्हणजे लक्षात घ्या की जे ती का आपण म्हणतो का पाट असतो, पाटाला खाली पायाला सिंहासन काय केलं असतं, चित्र काढलेलं असतं. आणि ते चित्र काढल्यानंतर त्याला आपण काय म्हणतो, सिंहासन म्हणतो. काय केलंय? ती सिंहासन आहे. त्या सिंहासनावर देव बसले, लक्षात घ्या. पण देव बसले सिंहासनावर, देवाचं काम काय? आज बसले देव सिंहासनावर, पण काम काय? हा हा जगाचा उद्धार करायचा आहे तिथं. जगाच्या कल्याणे संताच्या विभूती देह कष्टविती परोपकार. संत काय करतात? जगाचा उद्धार करतात, देव उद्धार करत नाही अजिबात नाही. घेऊन या चक्र गदा हो, घेऊन या चक्र गदा
हो, घेऊन या चक्र गदा, हो, घेऊन या चक्र गदा,
हो, घेऊन या चक्र गदा हो, घेऊन या चक्र गदा.
आ घेऊन या चक्र गदा, हो, घेऊन या चक्र गदा.
आजी धंदा करीत आहे, आजी धंदा करीत आहे हो, घेऊन या चक्र गदा हो, घेऊन या चक्र गदा.
घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र.
हो, कारण देवाचं काम काय आहे? भक्ताचा उद्धार करणे. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्यंतु धर्मस्य तदात्मक सुजतनम परित्राणं साधूनां विनाशयं दुष्कर्तमां धर्म संस्थापने संभागे योगा योगे. कारण का धर्माला ज्या अवतार ग्लानी होती, संताला ज्या अवतार त्रास होतो आणि संताला त्रास दिल्यानंतर मग भगवंताला जन्म घ्यावा आणि भगवंताला त्याच्यामुळे जन्म घ्यावा लागला. सांगतो तुम्हाला लगेच उदाहरण काय यावं प्राणप्रतिष्ठा करायची भगवंताला, त्याचे कारण सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. ज्यावेळेस ही समाज मागचा रोग कुठला झाला आपला, रोग कुठला झाला मागचा रोग कुठला झाला आपला? कोरोना. वा वा, कोरोना माहिती आहे तुम्हाला सगळ्याला. हा हा रोग लक्षात ठेवा. जर शास्त्राने किंवा हे सरकारने किती जर प्रगती केली असेल, कोरोना पुन्हा लोक पुन्हा झाला. हा? हा? जे देश पुढे गेले त्या देशामध्ये जास्त कोरोना झाला, बरोबर आहे का नाही? आणि जे देश मागे आहे त्या देशामध्ये कोरोना कमी प्रमाणात झाला. मान्य आहे मला, कोरोना झाला मला मान्य आहे, पण कोरोना झाल्यानंतर कुणाला झाला हा प्रश्न माझा. हा कुणाला झाला? जास्त पैसेवाल्याला झाला. हे लक्षात लक्षात ठेव. कारण का ही ठेवायचं कुठं? कारण का शेतीमध्ये अन्नधान्य पिकवावं लागतं, बरोबर आहे. काय करता लक्षात ठेवा शेतकरी, ज्यावेळेस तो काय म्हणतो आपण त्याला, काय टाकतो औषध, काय युरिया, युरिया टाकल्यानंतर काय होतं, पाणी काय होतं, झाड टवटवीत दिसत. ह्याच्यावरून कळायचं कळतं की आपलं पीक चांगलं आहे. नुसता युरियाच फुकट आणि पाणी सोडायला आणि ती वाळून चाललं, त्याचा काय उपयोग होणार? तसंच आहे, कारण उत्पन्न करत असताना उत्पन्न करून याचा माझा काही विरोध नाही, उत्पन्न करा, परंतु त्या दोष जर त्या उत्पन्नात असतील त्या दोषामुळे, आणि दोष जे झाला ते मानवामुळे झाला. लक्षात, हा दोष झाला हा मानवामुळे झाला, लक्षात ठेवा. आणि मेले मग लक्षात, गाढवाने कुत्र्याला का मांस लावला का? हा? गाढवाने कुत्र्याने मांजराने मांस लावला का? मग त्याला रोग अटॅक करत नाही का? हा, त्याला जीव नाही का? त्याला जीव आहे, त्याला जीव अटॅच करतो, रोग अटॅच करतो. अहो ही सगळं सरकारचंच काम आहे. दोष याने वाढवला, दोष वाढवल्यामुळं त्या भगवंताला पुन्हा प्राण प्रतिष्ठा करायला लागली. आता उत्तर यायला लागलं. आजच्या अभंगात उत्तर यायचं की ह्याने दोष वाढवल्यामुळं कोण वाढवला? सरकारने. ज्या डॉक्टर लक्षात ठेवा, एक माणूस जात नव्हतं त्या दवाखान्यामध्ये आज तो दवाखाना जर दहा पिढ्या जर बसून खाल्ला तरी कमी पडणार. कमवून ठेवलं महाराज, एवढं कमवून ठेवलं. हा, दोष ठाई ठाई घडते, कारण का दोष ठाई घडतं लक्षात ठेवा आणि टिकत नाही. हा दोष त्यांनी घडवला. दोष काय केला? विठाला विठा हे खाली करा. हे, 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 हे. मग भगवंताला ही कार्य करण्यासाठी, भगवंताला हा ही दोष घालण्यासाठी मग भगवंताला प्राण प्रतिष्ठा करायला लागली. हे सत्य काय आहे हे भगवंताला दाखवायचं होतं, म्हणून भगवंताला पुन्हा काय करायला लागलं? प्राण प्रतिष्ठा करायला.